जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं.
सरपंच या ठिकाणी जिल्हा परिषदेला सीओच्या कॅबिनमध्ये आला होता. काय नेमके समस्या आहेत आणि काय समस्या घेऊन आपण आलेला आहात आणि गावामध्ये विकास कामांसाठी काय नेमके प्रश्न उपस्थित आहेत?
लातूर ग्रामीण मतदारसंघातील, त्यामध्ये रेणापूर, लातूर आणि औसा आणि लातूर शहर मतदारसंघातील 28 गावच्या सरपंचांनी आज जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची विविध समस्या आहेत त्या संदर्भामध्ये भेट घेतली. त्याच्यामध्ये रोजगार हमी योजनेचा विषय असेल, जलजीवनचा विषय असेल, अंगणवाडी, शाळा, ग्रामीण भागातील रस्ते आणि काम करत असताना मजुराचे 2 वर्षापासूनचे काही पैसे राहिलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये या सगळ्या विषयाची चर्चा करून आम्ही आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, अमित विलासरावजी देशमुख साहेब आणि धीरज देशमुख साहेब यांच्याकडे आमच्या समस्या मांडल्या. त्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही आपल्या सरपंचाने अगोदर मुख्य कार्य अधिकारी यांच्याकडे निवेदन द्या. आता अधिवेशनाचं काम सुरू आहे की जे जलजीवनचं काम पेंडिंग आहे, करोडो रुपये जलजीवनवर खर्च झाले, शासन म्हणतंय 55 लिटर पाणी शुद्ध नागरिकांना तर द्यायचंच आहे, जनावराला सुद्धा द्यायचं आहे, पण 3 वर्षामध्ये ते पाणी गावापर्यंत आलं नाही, ते पाणी रस्त्यामध्येच कुठं मुरतं आहे, ह्याही समस्या आम्ही सांगितल्या. रोजगार हमी योजनेमध्ये गावामध्ये मागेल त्याला काम, आज 2 वर्षापासून ग्रामस्थांनी काम केले, त्यांचं मस्टर बंद आहे, त्यांनी काम करून 2-2 वर्ष झालं, गाईचे गोटे मंजूर केले, सिंचन विहिरी मंजूर केल्या, रस्ते मंजूर केले आणि आज तेच काम झिरो बजेटमध्ये केले, मग जणू काय सगळे पैसे झिरो ह्याच्यामध्ये बजेटमध्ये केले आणि सगळे पैसे आमच्याकडे आता आज ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा परिषदचं लाईट बिल आम्हाला भरावं लागले, अंगणवाडीचं लाईट बिल आम्हाला भरावं लागले, पाणी पुरवठ्याचं बिल आम्हाला भरावं लागले, साधं ब्लिचिंग पावडरसुद्धा या जिल्हा प्रशासनाकडं नाही, अबेटिंगचं औषध त्यांच्याकडं नाही, फॉगिंगचं नाही, लंपीचं औषध त्यांच्याकडं नाही. 15व्या वित्त आयोगामधून खर्च करा म्हणून ते पत्र काढत आहेत. त्या संदर्भामध्ये मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना आम्ही अवगत केलं की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे आम्हाला कामं सांगायले, ग्रामपंचायतीनं आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे, कारण का गावाचा कणा हा शेवटचा भाग आहे, आम्ही ते कामं करायचे सांगायचे असतात आणि तुम्ही सोडवायचे असतात. पण आज जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन आम्हाला सांगते की वित्त आयोगातून हे काम करा, 16व्या वित्त आयोगातून ते करा, 15व्यातून ते करा, MREGSची कामं मागू नका, जे कामं गोटे झालेत त्याचे पैसे मागू नका, झिरो बजेट केलं आहे. आता सिंचन विहिरीचे पैसे निघत नाहीत, रस्त्याचे किती सरपंचांनी मस्टर आणून दिलेले आहेत, अकुशलचे सुद्धा पैसे निघाले नाहीत, कुशलचे तर विषय तिकडेच झालं. अशा शेकडो समस्याच्या बाबतीमध्ये सगळ्या सरपंचांनी इथं येऊन निवेदन दिली. मोठ्या प्रमाणात म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे दिल्यामुळं हे शासन आम्हाला एवढं अडचणीत आणतंय की बहिणीवाला खुश करून सगळ्या सरपंचाला आणि गावातील गोरगरीब जनतेला वेठीस धरण्याचं काम करतंय. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही निवेदन दिलं. जर हे प्रशासन गांड्याच्या केतडीसारखं जर कातडीसारखं प्रशासन जर जागं नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन करणार आहोत. ह्या पद्धतीचं आम्ही सगळ्या सरपंचांनी शिवसाहेबांना निवेदन दिलेलं आहे.
कामगारांचे किती पेमेंट थांबलेले आहेत, किती रुपये?
एक करोडो रुपयावर आता जर तालुक्याचा जर विचार केला तर 108 गाव आहेत लातूर तालुक्यातील, रेणापूर तालुक्यातले 100 गाव आहेत. अशा प्रत्येक गावामध्ये गाईचे गोटे असतील, सिंचन विहिरीचे बिलं असतील आणि रस्त्याचे प्रश्न असतील, करोडो रुपये अडकलेले आहेत आणि कोट्यावधी रुपयाचे जे जलजीवनचे काम आहे ते पेंडिंग पडलेले आहेत. गुत्तेदार आम्हाला बोलत नाहीत. जर एखाद्या सरपंचानं सांगितलं की तुम्ही काम करा, उलट तोच गुत्तेदार आम्हाला अरेरावीची भाषा करतो, धमकी देतो, तुला सरपंच म्हणून राहायचं का नाही, इथंपर्यंत गुत्तेदाराचे अरेरावी आलेले आहे. कारण का की त्या जलजीवनमध्ये सरपंचाला कुठलाच अधिकार नाही. आम्ही जागा द्यायच्या, आम्ही ग्रामसभा घ्यायच्या, आम्ही जोडे खायचे ग्रामस्थाचे आणि आम्हाला तिथं नाममात्र शही केलेला आहे. सगळे अधिकार जिल्हा परिषद, कार्यकारी अभियंता आणि गुत्तेदाराच्या हातात असल्यामुळं सरपंच पोत्र्यासारखी अवस्था झालेली आहे. त्याची आम्ही इथं व्यवस्था मांडली आणि कुठल्याच गावात जलजीवनचं पाणी आणखीन पोहोचलेलं नाही ही पण व्यथा आम्ही तिथं मांडली.
आता हे काय करा.
मागण्या जर पूर्ण झाल्या तर काय तीव्र आंदोलन.
हां.